श्रावण महिना संपला की लगोलग गौरी गणपती येतात, मग त्यांच्यासाठी मस्त असे फराळाचे पदार्थसुद्धा झालेच पाहिजे ना. तर मग आज आपण भरपूर साऱ्या टिप्स वापरून इथं आपण बेसन कसं दळून आणायचं, बेसन भाजताना हात गळून येऊ नये म्हणून काय करायचं, पाक कसा व्यवस्थित शिजलेला असावा आणि सगळ्यात महत्त्वाचं पिठामध्ये पाक शोषण्यासाठी भरपूर साऱ्या टिप्स इथं तुम्हाला सांगितल्या, त्यामुळे पदार्थ बिघडण्याचं काहीच कारण नाहीये. आणि ह्या सगळं प्रमाण टिप्स वापरल्या तर आत्मविश्वासाने तुम्ही सुद्धा हा पदार्थ करू शकता. तर मग चला जास्त वेळ न वाया घालविता लगेच आपण आजच्या Recipe ला सुरुवात करू. तर सगळ्यात आधी बेसन आपल्याला कसं दळलेलं हवं, तर बेसन दळून आणताना थोडंसं हलकं रवाळ पाहिजे. आपण जसं पिठल्याला दळून आणतो तसं नको, थोडंसं हलकं रवाळ पाहिजे. रवाळ बेसन दळून आणल्यामुळे मस्त अशी दाणेदार आपली वडी तयार होते. आता इथं आपण बेसनाचं प्रमाण कसं घ्यायचं ते पाहिलं. त्याचबरोबर दोनशे ग्राम बारीक रवा घ्यायचा, जाड रवा अजिबात वापरायचा नाही. जो आपण रव्याचे लाडू करताना वापरतो तोच इथं आपल्याला वापरायचा आहे. आता इथं गॅसवरती जाडबुडाची कढई गरम करायला ठेवली आणि त्यामध्ये घेतलेलं बेसन काढायचं. आधी आपल्याला बेसन तूप काहीच न घालता भाजून घ्यायचं, त्यामुळे एकतर बेसन भाजताना हात गळून येत नाही, हात दुखत नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं बेसन आपलं एकसारखं भाजलं जातं आणि जेणेकरून तूप टाकल्यावरती बेसनाचे गोळेसुद्धा तयार होत नाही. आता इथं तुम्हाला दिसत असेल एकूण सात ते आठ मिनिटं मंद आचेवरती हे मी बेसन भाजून घेतलं. हलकासा रंग बदलल्यासारखा दिसतो. आता आपल्याला ह्यामध्ये तीन मोठे चमचे साजूक तूप घालायचं. तर तूप मला एकूण किती लागलं ते मी तुम्हाला नंतर सांगेल, कारण सध्या तरी मी जरी तीन चमचे तूप वापरलं असलं तरी नंतर सुद्धा वापरलं. आता आपण तूप घातलं आणि व्यवस्थित मंद आचेवरती सतत हलवत हलवत एकसारखं बेसन भाजून घ्यायचं. मंद आचेवरती बेसन भाजून घेतल्यामुळे एकतर काय होतं, कढईला चिटकत नाही, एकसारखं असं बेसन भाजलं जातं. बेसन भाजता वेळेस सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सतत हलवत हलवत बेसन भाजून घ्यायचं. बेसन भाजता वेळेस बेसन सोडून कुठेही जायचं नाहीये, जर का गेलात तर बुडाला चिटकू शकतं. आता इथं तुम्हाला दिसत असेल तूप घातल्यावरती एकूण दहा ते पंधरा मिनिटं बेसन मी भाजून घेतलं. बरंचसं आपलं हे बेसन भाजत आलं. आता ह्यामध्ये पुन्हा दोन मोठे चमचे तूप घातलं, तर एकूण मला तूप तीनशे ग्राम लागलं. पुन्हा मी तूप घातलं नव्हतं. त्याचबरोबर ह्यामध्ये घेतलेला रवा घालायचा आणि व्यवस्थित बेसनाबरोबर रवा छान असा भाजून घ्यायचा. रवा व्यवस्थित भाजणं सुद्धा गरजेचं आहे. काय होतं, जर का रवा व्यवस्थित भाजला नाही तर घातलेला पाक रव्यामध्ये व्यवस्थित शोषला जात नाही आणि वडी खाताना रवा कच्चा लागू शकतो. त्यामुळे रवा सुद्धा व्यवस्थित बेसनाबरोबर भाजणं गरजेचं आहे. आता इथं तुम्हाला दिसत असेल रवा घातल्यावरती पुन्हा दहा ते पंधरा मिनिटं मंद आचेवरती मी हे भाजून घेतलं. तुम्हाला इथं दिसत असेल मस्त खमंग रंग आलाय, त्याचबरोबर अजिबात कुठेही करपल्यासारखं दिसत नाहीये, एकसारखं रंगावरती भाजल्या गेलंय आणि घरभर नुसता घमघमाट सुटलाय. आता इथं हे आपलं व्यवस्थित भाजून झालं, सध्यासाठी बाजूला ठेवायचं. आता हे आपलं हलकंसं कोमटसर होतंय तोपर्यंत पाक कसा करायचा ते पाहूयात. तर पाक करताना मस्त असं जाडबुडाचंच पातेलं घ्यायचं. आता त्यामध्ये काय केलं, एक किलो साखर घेतली, एक किलो बेसन घेतलं असेल तर एक किलोच आपल्याला साखर वापरायची आहे आणि साधारणतः साखर बुडेल एवढं पाणी घालायचं. वाटीने म्हणाल तर दीड वाटी पाणी घातलं आणि एक उकळी आणून घ्यायची. आता इथं साधारणतः दोन ते तीन मिनिटातच एक उकळी आली आणि हा पाक आपल्याला एक पाच ते सात मिनिटं शिजवून घ्यायचा. एक साधारणतः पाच ते सात मिनिटातच हा मी पाक शिजवून घेतला. तर पाक आधी आपल्याला कसा करायचा तर दोन तारी पाक करून घ्यायचा. पाक व्यवस्थित होणं खूप गरजेचं आहे. जर का पाक कच्चा राहिला तर एकतर काय होतं, पिठामध्ये पाक व्यवस्थित शोषला जात नाही, वडीचं मिश्रण पातळ होऊ शकतं आणि वडी खुसखुशीत बनत नाही. तर आपला पाक व्यवस्थित झाला हे कसं ओळखायचं तर चमच्यावरती थोडासा पाक घ्यायचा आणि साधारणतः तीस ते चाळीस सेकंद हा पाक मी थंड होऊ दिला आणि नंतर हाताने चेक करून पाहायचा. तर इथं तुम्हाला दिसत असेल घट्टसर तार पाकाची थोडीशी दिसतीये, ह्याचाच अर्थ दोन तारी हा पाक आपला तयार झाला. लगेच आता गॅस बंद करायचा आणि जे आपण भाजून घेतलेलं पीठ आहे ते त्या पिठामध्ये थोडा थोडा पाक घालत जायचा आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. फक्त जो आपण तयार केलेला पाक आहे त्या पाकापैकी एक वाटी पाक शिल्लक ठेवायचा. ते कशासाठी ते मी नंतर सांगते, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाक पिठामध्ये घालताना व्यवस्थित पीठ गरम पाहिजे. जर का पीठ गरम नसेल तर पाक व्यवस्थित पिठामध्ये शोषला जात नाही, वडीचं मिश्रण पातळ होऊ शकतं. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्ही ही लक्षात ठेवा, पीठ आणि पाक दोन्ही गरम असेल तर वडीचं मिश्रण शंभर टक्के परफेक्टच तयार होतं. आता इथं तुम्हाला दिसत असेल घातलेला पाक व्यवस्थित छान असा मिक्स करून घेतला. तर इथं तुम्हाला दिसत असेल आपलं हे मिश्रण मिक्स करता वेळेसच बरंचसं अळून आलंय, त्यामुळे वडी सेट करायला जास्त सुद्धा वेळ जाणार नाही. तर इथं तुम्हाला दिसत असेल आता हे आपलं छान असं मिक्स करून झालं, सध्यासाठी बाजूला ठेवलं. तर उरलेल्या पाकाचं करायचं तरी काय तर ते तुम्हाला सांगते. तर आता जो उरलेला पाक आहे तो पुन्हा शिजवायचा. तर हा पाक मी साधारणतः चार ते पाच मिनिटं शिजवून घेतला. गॅसची आच मंद ठेवायची आणि चमच्यावरती थोडासा हा पाक मी घेतला. साधारणतः एक मिनिट हा पाक मी थंड करून घेतला आणि नंतर तुम्हाला चेक करून दाखवते. तर हाताला थोडासा हा पाक दाटसर लागतोय आणि ज्यावेळेस हा पाक आपण ज्यावेळेस चमच्याला खरडून पाहतो तर तो अजिबात जाग्यावरून हलत नाही. ह्याचाच अर्थ व्यवस्थित हा पाक आपला तयार झाला. तुम्हाला प्रश्न पडला असेल की सगळा एकदमच दोन तारी किंवा एकदमच गोळी पाक का घातला नाही तर एकतर काय होतं, दोन तरी आधी पाक घातल्यामुळे व्यवस्थित हा पाक पीठ शोषून घेतो आणि गोळीबंद पाक घातल्यामुळे मस्त असं वडीचं मिश्रण पटकन आळून येतं आणि दाणेदार खुसखुशीत आपली वडी तयार होते. आता हा पाक आहे तो मगाच्या मिश्रणामध्ये घालून घ्यायचा आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर इथं तुम्हाला दिसत असेल किती छान आणि सुंदर हे आपलं वडीचं मिश्रण तयार झालं. असं जर का वडीचं मिश्रण झालं तर एकतर आपली वडी पटकन सेट होते, तोंडात टाकताच विरघळणारी सुद्धा तयार होते. आता ह्यामध्ये लगोलग अर्धा चमचा वेलची पूड घातली, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला जर का ह्यामध्ये आत्ताच ड्रायफ्रूट घालायचे असतील तर घालू शकता, पण बेसनाच्या वडीमध्ये ड्रायफ्रूट घालत नाही. आता इथं मी एक वडी सेट करण्यासाठी स्टीलची थाळी घेतली आणि वडीचं मिश्रण ताटाला चिटकू नये म्हणून थोडंसं तुपाचा हात लावून घ्यायचा आणि दिसायला छान दिसावं म्हणून थोडेसे काजूचे तुकडे देखील घालून घेतले. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतंही ड्रायफ्रूट वापरू शकता. आता जे आपण वडीचं मिश्रण तयार करून घेतलं ते थाळीवरती घालायचं आणि थोडंसं एकसारखं करून घेतलं. तर इथं तुम्हाला दिसत असेल आता हे आपलं वडीचं मिश्रण किमान अर्धा तास तरी सेट करून घ्यायचं. जर का गरम गरम असतानाच वड्या कट केल्या तर वड्या व्यवस्थित कट होणार नाही. सुरीला वड्या कट करताना मिश्रण चिटकू शकतं, त्यामुळे अर्धा तास तरी ही वडी सेट करून घ्यायची. रूम टेम्परेचरवरतीच सेट करून घ्या, फ्रीजमध्ये ठेवण्याची गरज नाही. तर इथं तुम्हाला दिसत असेल अर्धा तास ही वडी मी सेट करून घेतली. आता ह्या वड्या मी कट करून घेतीये. वड्या कट करताना हलकंसं गरम असावं. जर का एकदमच थंड झाल्यावरती वड्या कट केल्या तर वड्या व्यवस्थित कट होणार नाही. तर इथं तुम्हाला दिसत असेल चौकोनी शेपमध्ये ह्या वड्या कट करतीये. तुम्ही तुमच्या आवडीनुसार वड्या छोट्या किंवा मोठ्या करू शकता. तर स्वीट होममध्ये अशाच पद्धतीने चौकोनी शेपमध्ये एवढ्याच साईजच्या वड्या कट करतात, त्यामुळे इथं मी अशा पद्धतीने वड्या कट करून घेतल्या. तर इथं तुम्हाला दिसत असेल किती सुंदर छान ह्या वड्या आपल्या कट झाल्या. साधारणतः एक दहा ते पंधरा मिनिटं आपण हे असंच थंड करण्यासाठी राहू देऊ. तर चला दहा ते पंधरा मिनिटं सुद्धा झाले, तुम्हाला मी वड्या काढून दाखवते. तर किती सहजरित्या ताटापासून वड्या वेगळ्या झाल्या तुम्हाला तर दिसत असेल. तर इथं सांगितलेलं परफेक्ट प्रमाण टिप्स वापरून बेसन कसं दळून आणायचं, त्याचबरोबर बेसन भाजताना हात गळून येऊ नये, पाक कसा करायचा, पाक किती आणि कितपत शिजवलेला हवा, त्याचबरोबर खुसखुशीत होण्यासाठी काय करायचं, भरपूर साऱ्या टिप्स तुम्हाला इथं सांगितल्या. त्यामुळे पदार्थ बिघडण्याचं अजिबात काहीच कारण नाहीये. पहिल्याच प्रयत्नात शंभर टक्के परफेक्ट ह्या वड्या तुम्ही सुद्धा घरी करू शकता आणि घरी केल्या आहे म्हटल्यावरती बाहेरचं अन्न विसरूनच जाल. तर मग तुम्ही कशाची वाट पाहताय? महिनाभर टिकणाऱ्या ह्या खुसखुशीत तोंडात टाकताच विरघळणाऱ्या आणि अजिबात न फसणाऱ्या अशा आपल्या बेसनाच्या वड्या घरी कधी ट्राय करताय ते तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अजून कोणत्या रेसिपीज तुम्हाला माझ्या चॅनलवर पाहायला आवडतील त्यासुद्धा मला नक्कीच सांगा. तर मग चला पुन्हा भेटूया तशाच एका नवीन साध्या सोप्या parmparik Recipe बरोबर. तोपर्यंत धन्यवाद.